आता कोणता फॉर्म्युला आपण पाहतोय तर सम इफ्स. कोणता फॉर्म्युला पाहतोय? सम I F S बोलतोय ना, सम इफ्स फॉर्म्युला पाहतोय. आता याचा अर्थ काय की सम इफमध्ये आपण काय दिलं होतं की एकच कंडिशन दिली होती, म्हणजे एकतर अमोलचे नाव बघितलं होतं किंवा नोकियाची टोटल मिळा काढली होती, बरोबर आहे ना. पण सम इफ्स याचा अर्थ काय की दोन तीन कंडिशन आपण एक एक साथ लावू शकतो, बरोबर. दोन तीन कंडिशन म्हणजे काय बघायचं आपल्याला की समजा आपल्याला बघायचं आहे की दीपकने किती क्वांटिटी सेल केले, तर समजा या दीपकने किती सेल केले तर अठरा क्वांटिटी सेल केलेत, बरोबर. पण दीपकने नोकियाचे किती सेल केले, बरोबर ना. इथे नोकिया दाखवतोय, इथे काय दाखवतोय दीपकने नोकियाचे सेल केले आहेत, नंतर दीपकने सॅमसंग असे टोटल सेल केलेत, बरोबर ना. मग आपल्याला काय करायचं की दीपकने नोकियाचे किती सेल केले, म्हणजे दोन कंडिशन आहे फक्त. एक तर कंडिशन काय आपली दीपक आहे आणि कोणते मोबाईल पाहिजेत आपल्याला, नोकियाचे किती सेल केलेत, समजते. तसं आपण घेऊ शकतो. समजा प्रसाद पाहिजे की प्रसादने सॅमसंगचे किती मोबाईल सेल केलेत, अशी कंडिशन म्हणजे दोन कंडिशन आपण एकत्र घेतोय. आपल्याला तर टोटल तर काढायचीच आहे, पण आपण काय करतोय दोन कंडिशन एकत्र घेतोय. मग काय करू शकतो आपण अशा वेळी सम if formula use करू शकतो. कसं घेणार आहे बघा, पहिलं काय घेतो इक्वल टू काय लिहिणार आहे S U M I F S, दाखवतोय. आता पहिलं काय विचारतोय सम रेंज, बरोबर ना. मग पहिली सम रेंज म्हणजे काय येणार, आता पहिलं काय विचारतो सम रेंज. सम रेंज याचा अर्थ की टोटल काढायची, पण कोणाची टोटल काढायची आहे तर आपल्याला क्वांटिटीची टोटल काढायची आहे, बरोबर ना. इथे काय लिहिलं आपण total quantity sold by Deepak, म्हणजे टोटल आपल्याला क्वांटिटीची काढायची आहे. मग सम रेंजमध्ये काय करणार आपण, ही क्वांटिटी सिलेक्ट करणार इथून. बघा दाखवतो टोटल एवढे युनिट सेल केले. हॅलो झालं. आता इथे आपल्याला एकदा कॉमा द्यायचा आहे, कारण पुढची कंडिशन काय आहे आपल्याला आता कुठे जायचं क्रायटेरियामध्ये जायचं ना. मग एकदा कॉमा देऊन आपण पुढे जायचं आहे, मग काय क्रायटेरियामध्ये येणार. आता आपले क्रायटेरिया वन काय आहे, सॉरी क्रायटेरिया वन रेंज आहे ना, सॉरी क्रायटेरिया रेंज वन. तर आपल्याला काय बघायचं पहिले नाव वाईज फाइंड करायचं, दीपक वाईज फाइंड करायचं, बरोबर ना. मग क्रायटेरिया रेंज वनसाठी काय करणार, तर ही नाव सिलेक्ट करणार आहे की क्रायटेरिया आपले कुठे आहे इथून, तर ही रेंज आपण इथून सिलेक्ट करणार आहे क्रायटेरिया रेंज. हॅलो, पुन्हा काय द्यायचं कॉमा द्यायचं आहे. जशी क्रायटेरिया रेंज झाली त्याच्या पुढे काय विचारतोय बघा, क्रायटेरिया रेंज नंतर काय विचारतो क्रायटेरिया म्हणजे आपली कंडिशन काय आहे, बरोबर. एवढ्या इथून आपल्याला कोणाचे नाव फाइंड करायचं दीपकचं. मग कंडिशन काय देणार आपली, क्रायटेरिया काय देणार इथून दीपक. आणि नंतर काय करायचं कॉमा, समजतंय? कळालं एवढं? नंतर काय होतं क्रायटेरिया रेंज टू, बरोबर ना. आता दुसरी कोणती क्रायटेरिया रेंज घ्यायची आपल्याला, तर आपल्याला अमु दीपकने तर सेल केल्या बघायचे आहेत, पण कोणता प्रॉडक्ट आहे? नोकिया ना. मग नोकियाची रेंज काय असणार, तर ही रेंज सिलेक्ट करायची. क्रायटेरिया रेंज काय सिलेक्ट करणार आपण, सेकंडवाली सिलेक्ट केल्यानंतर कॉमा देतोय. हॅलो, आता पुन्हा क्रायटेरिया रेंज झाली. आता क्रायटेरिया काय आहे, आपण रेंज तर सिलेक्ट केली, पण यापैकी आपल्याला कोणाची टोटल काढायची आहे, तर नोकियाची, बरोबर ना. मग सेकंड आता क्रायटेरिया हायलाईट आहे ना, मग आपण क्रायटेरियामध्ये कुठे क्लिक करणार, तर नोकियावरती क्लिक करणार आहे. समजतं एवढं? आता पाहिजे असेल तर आपण पुढे पण क्रायटेरिया देऊ शकतो, म्हणजे पुढे कंडिशन देऊ शकतो. आता आपण दोनच कंडिशन वाईज बघतोय, मग ब्रॅकेट काय करणार, इथून क्लोज करणार. हॅलो, नंतर एंटर करतोय. समजतं एवढं की दीपकने सेल केलेले टोटल नोकिया किती आहेत, बरोबर. दीपकने टोटल किती नोकिया सेल केले, तर किती नोकिया मिळतात, नऊ मिळतात, बरोबर ना, बरोबर ना. दुसरं पण नाव चेंज करू शकतो आपण. दीपकने सॅमसंग किती चेंज केले, किती मिळतात, बावीस मिळतात. समजतंय? सध्या आपण नोकियाची बघूया टोटल. समजलं एवढं? हेच आपण इथून पण बघू शकतो. समजा इथून सॉर्ट फिल्टर देतोय है ना, फक्त फिल्टर ऑप्शन दिला. मग फिल्टर आपण काय करायचं, पहिलं आपल्याला नाव काय बघायचं, तर दीपक, बरोबर ना. मग इथून सर्वांना बंद करायचं पहिलं आणि काय नाव द्यायचं आहे, दीपक. बघा आलं, दीपकने अलग अलग प्रॉडक्ट पण सेल केले, बरोबर ना. सॅमसंग पण सेल केला, नोकिया पण सेल केलाय. मग आपल्याला काय करायचं, इथून नोकिया बघायचं आहे पुन्हा. मग सॅमसंगला बंद करा आणि नोकिया ठेवायचं आहे. कळालं? आता बघा जरा दीपकने किती सेल केले होते, चार सेल केले, आणखीन पाच. दाखवतोय दोन दोन कंडिशन, बरोबर ना. आपण सम इफमध्ये काय एकच कंडिशन घेतो, पण सम इफ्स असेल तर आपण आणखीन दोन तीन कंडिशन घेऊ शकतो. काय काय घेतली तर नाव काय असलं पाहिजे दीपक, आणि प्रॉडक्टचं नाव काय असलं पाहिजे नोकिया. समजतंय? आता सॉर्ट फिल्टर घालण्यासाठी कुठे आणणार, इथेच क्लिक करून पहिलं क्लिअर करायचं आहे, नंतर फिल्टर जे ऑन केला होता तिथून बंद केला होता. समजतंय? समजतंय एवढं? कळालं कसं? बरोबर ना. आपण दोन तीन कंडिशन घेऊन आपण फंक्शन ॲड करू शकतो तिथून.